हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. पाचव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, योगीजन परमसत्याच्या अचिंत्य अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात, त्यांना ज्ञानयोगी म्हटलं जातं. तर ज्ञानयोग या अभ्यासामध्ये योगी जे आहेत ज्ञानयोगाचं आचरण करताना ते परमसत्याच्या अचिंत्य अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात. ते या ब्रह्मज्योतीवर ध्यान करतात. प्रथम ज्ञानयोगी आहे तो ज्ञानयोगाची सुरुवात करतो तेव्हा तो आपण आपण आत्मा आहोत, आपण हे शरीर नाही आहोत हे जाणतो, म्हणजे हे शिकतो, ऐकतो आणि त्याला सांगितलं जातं की तू आत्म्यावर लक्ष केंद्रित कर, आत्म्यावर ध्यान कर. आणि पुढे हा जो ज्ञानयोगी आहे त्याची ध्येय काय आहे, तर या निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये त्याला विलीन व्हायचं आहे. एवढं आपल्याला ज्ञानयोगाबद्दल कळलं आहे. आणि वाचते आहे पुढे, आणि जे योगी पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्ती भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले असतात त्यांना भक्तियोगी असे म्हटले जाते. तर पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे म्हणजेच काय, काया वाचा मनाने भगवान श्रीकृष्णांच्या सेवेद सेवेमध्ये तो संलग्न आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या संबंधित सेवेत हा भक्त सदैव असतो, तर त्याला भक्तियोगी असं म्हटलं जातं. पुढे वाचते आहे, आता या ठिकाणी ज्ञानयोगी आणि भक्तियोगी यांतील भेद निश्चितपणे स्पष्ट करण्यात आला आहे. ज्ञानयोगाचा मार्ग हा शेवटी जरी भगवंतांकडेच नेणारा असला तरी तो मार्ग आहे तो अतिशय कष्टप्रद आहे. तर भक्तियोगाच्या मार्गात प्रत्यक्ष भगवंतांच्याच सेवेमध्ये संलग्न व्हावे लागत असल्याने देहधारी जीवांसाठी हा मार्ग अत्यंत सुलभ, सहज सुलभ आणि स्वाभाविकच आहे. तर ज्ञानयोग किंवा ज्ञानयोगी आणि भक्तियोगी ह्यांमधला इथे फरक, भेद स्पष्ट जाणतो आहोत आपण. तर कष्टप्रद मार्ग आहे तो ज्ञानयोगाचा आहे आणि सहज सुलभ स्वाभाविक मार्ग आहे तो भक्तियोगाचा आहे. तर आपण सगळे जीव आहोत आणि कार्य करणं ह्या जीवाचा स्वभाव आहे. जसं जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास, तर जीव आहे तो दास आहे. तर दास म्हणजे सेवक आहे आणि सेवकाचा स्वभाव आहे सेवा करणं, काहीतरी कार्य करत राहणं. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की आपल्याला भक्ती करायची आहे म्हणजे काही सोडायचं नाहीये, तर आपल्या जीवनात भगवान श्रीकृष्णांना जोडायचं आहे. भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला लागल्यामुळे आपल्या जीवनातलं जे काही अनावश्यक आहे ते आपापच निघून जाईल. तर डव टेल करणं असं प्रभुपाद समजवतात. तर डव म्हणजे कबूतर आणि टेल म्हणजे शेपटी. तर कबूतर आपली शेपटी इकडून तिकडे अशा असं वळवतो, तर त्याला म्हटलं जातं डव टेल. म्हणजे आपल्याला आपल्या जीवनात भक्तियोग करताना केवळ भगवंतांना जोडायचं आहे, म्हणजे कार्य तीच करायची आहेत, फक्त आपला जो कार्य करतानाचा भाव आहे, दृष्टिकोन आहे तो बदलायला लागतो. तर रोजचा जीवनक्रम आहे, जे रोजचं कार्य आहे ते थांबवायला लागत नाहीये. भक्तियोगामध्ये भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनात जोडलं जातं. एवढं आपण ह्यात आता जाणून घेतलं आहे. पुढे वाचते आहे, अनादी काळापासून जीव हा देहबद्ध झालेला आहे. केवळ सिद्धांत रूपाने आपण शरीर नाही हे जाणणे जीवाला कठीण आहे. तर केवळ सिद्धांत रूपाने, तर सिद्धांत म्हणजे काय, या फिलॉसॉफी अशी ऐकायची की मी हे शरीर नाहीये आणि जाणायचं, हे जीवाला, या जीवाला मनुष्याला हे कठीण वाटतं. यास्तव भक्तियोगी हा श्रीकृष्णांच्या अर्चविग्रहाला आराध्य म्हणून स्वीकारतो, कारण मनामध्ये शारीरिक कल्पना ही असतेच आणि या संकल्पनेचा अशा रीतीने उपयोग करता येतो. तर मी म्हणजेच हे शरीर आहे हेच नेहमी मानणारा शारीरिक स्तरावरचा जो व्यक्ती आहे तो जेव्हा भक्तांच्या संपर्कात येतो आणि भक्तांकडून मार्गदर्शन घ्यायला लागतो तेव्हा तो भगवान श्रीकृष्णांच्या अर्चविग्रहांचं दर्शन घेतो, भगवान श्रीकृष्णांच्या लीलांबद्दल ऐकतो, भगवान श्रीकृष्णांनी घेतलेले जे विविध अवतार आहेत त्याविषयी सगळी चर्चा तो ऐकतो, लीला ऐकतो, भगवंतांनी कशा रीतीने भक्तांची सेवा स्वीकारली आहे, भक्तांशी कशा रीतीने आदान प्रदान केलं आहे हे पण हा भक्त ऐकतो. भगवंत कसे भक्तांना रेसिप्रोकेट करतात, भक्तांबरोबर आदान प्रदान करतात, कसं भगवंत भक्तांना प्रेम देतात, हे सगळं भक्तियोगामध्ये व्यक्ती आहे तो नियमितपणे श्रवण करत असतो. आणि त्यामुळे त्याला या भक्तियोगात आपल्या कलागुणांना कशा प्रकारे मी वापरू शकतो भगवंतांच्या सेवेत याची जाणीव व्हायला लागते, याचं मार्गदर्शन त्याला भक्तियोगामध्ये मिळतं. तर अशा प्रकारे हा व्यक्ती आहे तो भक्तीमध्ये जाणतो की मी आत्मा आहे, मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवान श्रीकृष्णांना, माझ्या स्वामींना मी नाकारलंय म्हणून मी या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात या विविध योनींमध्ये भौतिक देह धारण करतो आहे. आता मला दुर्लभ असा अतिशय मौल्यवान असा मनुष्य जन्म मिळाला आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत मला माझ्या इंद्रियांना, माझ्या मनाला लावायचं आहे आणि असं करूनच मी भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करून त्यांना पुन्हा प्राप्त करू शकतो. तर भक्तिमय सेवा सुरू केलेला हा जो भक्त आहे तो जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सच्चित आनंदमय विग्रह आहेत, ते परमेश्वर आहेत, ते परम नियंत्रक आहेत. तर नियंत्रण करणारा हा एक व्यक्ती असतो. तर असा हा भक्त आहे तो भगवंतांच्या परमेश्वराच्या साकार रूपाला स्वीकारतो.
तर इथे आता आपण वाचलं ना की अनादी काळापासून जीव आहे तो देहबद्ध झाला आहे आणि केवळ सिद्धांत रूपाने आपण शरीर नाही हे जाणणं जीवाला कठीण आहे. केवळ फिलॉसॉफीच्या रूपाने मी हे शरीर नाहीये हे जाणणं जीवाला खूप कठीण असतं. आणि यास्तव भक्तियोगी हा श्रीकृष्णांच्या अर्चविग्रहाला आराध्य म्हणून स्वीकारतो का? कारण मनामध्ये शारीरिक संकल्पना ही असतेच. तर मला आकार आहे ही संकल्पना असतेच आणि त्यामुळे भक्ती करताना हे अर्चविग्रह आहे, त्यांना एक विशिष्ट आकार आहे, त्यांची मला सेवा करायची आहे, हा हा भगवंतांचा अर्चाविग्रह अवतार आहे, हे सगळं त्याला ज्ञान होतं. आणि शारीरिक संकल्पनेचा उपयोग त्याला अशा रीतीने होतो. म्हणून पुढे प्रभुपाद आपल्याला आणखीन या अर्चा विग्रहाबद्दल समजवत आहेत. वाचते आहे, अर्थात मंदिरातील भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना म्हणजे पुतळ्याचे पूजन नव्हे, तर अर्च विग्रह जे आहेत ज्यांची आराधना मंदिरात केली जाते ते आणि इतर कोणतेही पुतळे असतात ते. तर अर्चा विग्रह आणि पुतळे यांमधला फरक आहे तो आपण नीटपणे जाणून घेऊया.
तर भगवंत आणि भगवंतांचा अर्चविग्रह हे अभिन्न आहेत. भिन्न म्हणजे वेगळे, अभिन्न म्हणजे समान. तर भक्तांच्या सेवा स्वीकारण्यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्चा विग्रह रूपात उपस्थित होतात. म्हणजेच अर्चविग्रहामध्ये भगवंत स्वतः उपस्थित होतात आणि भक्तांशी प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर असे हे जे भगवंत आणि भगवंतांचा विग्रह यांमध्ये फरक, भेद, भिन्नता नाहीये, ते अभिन्न आहेत. आता पुतळ्याबद्दल जाणून घेऊया. समजा एका माणसाचा पुतळा बनवला आणि त्या समोर जर काही अन्न ठेवलं तर तो पुतळा ते अन्न स्वीकारू शकेल का? किंवा पुतळा ठेवला आहे एका माणसाचा आणि तो माणूस सुद्धा जिवंत आहे, मात्र मी पुतळ्यासमोर काही जेवण ठेवते आहे, तर त्यामुळे ज्याचा पुतळा आहे, ज्या माणसाचा पुतळा आहे तो त्या माणसाचा आपोआप पोट भरेल का? नाही. तर असं हे पुतळ्याबद्दल आपण ज्ञान घेतलं आहे. पण भगवंतांचे अर्चविग्रह आहेत ते साधं भौतिक नाही आहे, हे भगवंत त्यात प्रवेश करतात. दिव्य असं हा भगवंतांचा विग्रह आहे. त्यात इतकी शक्ती आहे की भगवंत भक्तांची सेवा स्वीकारतात आणि भगवंत त्या अर्चविग्रहातून भक्तांना प्रेमाचं आदान प्रदान सुद्धा करतात. तर अर्चविग्रहांचं महत्त्व आपल्याला नीटपणे जाणून घ्यायला हवं. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.